तर पहा, आज मी तुम्हाला काही इन्स्ट्रुमेंट देणार आहे. जसं की ते बॉक्स आहे, या बॉक्समध्ये काही भौमितिक आकार आहे. ते आकार तुम्हाला एकतर आयडेंटिफाय करायचे आहे, ते आकार काय आहे. जसं की मी इथलं दोन वस्तू घेतल्या याच्यातल्या, ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता ही आकृती जर पाहिली आपण तर ही आहे इष्टिकाचिती. काय आहे? क्युबॉइड. काय आहे? क्युबॉइड. कारण याला लांबी आहे, रुंदी आहे आणि उंची आहे. आणि विशेष म्हणजे याचे जे तिन्ही बाजू आहेत या वेगवेगळ्या काय आहे, मापाच्या आहेत. येते लक्षात? जसं की पहा, आता मेजरमेंट जर केला आपण तर याची जी लांबी आहे ती आहे 7.4. किती आहे? 7.4. लांबी या पद्धतीने मोजायची. रुंदी जी राहील ती रुंदी जर आपण मोजली तर ती आहे 5 सेंटीमीटर. किती आहे? 5 सेंटीमीटर. आणि उंची म्हणण्यापेक्षा आपण त्याला काय म्हणू? जाडी म्हणू. काय म्हणू? जाडी. तर ती आहे पहा 2.3 सेंटीमीटर. किती आहे? आता या इष्टिकाची ती अर्थातच क्युबॉइडची मी लेंथ, ब्रेड्थ आणि हाईट म्हणजे लांबी, रुंदी आणि उंची किंवा त्याला आपण काय म्हणतो? जाडी, ते कॅल्क्युलेट केलं. आता हे माप असल्यानंतर हे ज्या विद्यार्थ्याला जाईल त्या विद्यार्थ्यांना त्या आकृतीचं काय करायचं, त्याचं एकूण पृष्ठफळ आणि घनफळ. आता इष्टिकाचितीचे जे घनफळ आहे त्याचं सूत्र काय आहे? कोण सांगतं? हातोरी करा, फक्त सांगायचं नाही, फक्त हातोरी सांग.
लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची.
बरोबर. आणि इष्टिकाचितीचे एकूण पृष्ठफळ काढायचं असेल तर ऋतुजा?
दोन कंसात लांबी अधिक रुंदी प्लस गुणिले रुंदी प्लस रुंदी गुणवले उंची प्लस उंची गुणवले लांबी.
लांबी गुणिले हा, बरोबर. So 2 in bracket LB plus BH plus LH, हे शॉर्टकट लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आता ही जी दुसरी आकृती आहे, जरी तुम्हाला ही घनासारखी वाटत असेल परंतु हे घन आहे का? नाही. तर याची सुद्धा जर आपण मेजरमेंट केलं तर पहा याची 7.5 लांबी आहे, त्यानंतर 7.5 काय आहे? रुंदी. म्हणजे याची लांबी आणि रुंदी कशी आहे? सारखी. पण जाडी सारखी आहे का? नाही. ती जवळपास किती आहे? 4.5. म्हणून आता मला सांगा, घनाची प्रत्येक बाजू सारख्या मापाची असते. Every side of the cube is same measurement or same length. पण ते सेम लेंथची आहे का? नाही. म्हणजे हा क्युबॉइड होऊ शकतो का? म्हणजे जरी याच्या दोन बाजू सारख्या मापाच्या असतील परंतु सर्व बाजू सारख्या मापाच्या आहेत का? म्हणून ही सुद्धा काय आहे? इष्टिकाचिती आहे. हे जर घन राहिला असता तर घनाचं घनफळाचं सूत्र काय आहे? कोण सांगतं? हात वरती करायचं.
घनाचे घनफळ.
बाजूचा घन.
बाजूचा घन, बरोबर आहे. आणि घनाचे एकूण पृष्ठफळ युवराज?
6 गुणिले बाजूचा वर्ग.
6 गुणिले बाजूचा वर्ग किंवा 6L square. आता या वर्गामध्ये तुम्हाला साहित्य डिस्ट्रीब्यूट केलं जाईल. प्रत्येकाने ट्राय करायचं की तुम्हाला काय करायचं आहे की या वस्तूचं अगोदर ठरवायचं इष्टिकाचिती आहे का का घन आहे, आणि घन असेल इष्टिकाचिती असेल दोघांपैकी एकच असेल, मग जे असेल त्याच्या दोन गोष्टी काढायच्या तुम्हाला. एक काढायचं आहे घनफळ आणि दुसरं काढायचं आहे एकूण पृष्ठफळ. चालेल, ठीक. तुम्हाला दिलेली जी आकृती आहे ती आकृती अगोदर ठरवायचं की ती घन आहे का इष्टिकाचिती आहे, आणि त्यानंतर तुम्हाला एकूण पृष्ठफळ आणि त्या वस्तूचं काय करायचं आहे, घनफळ काढायचं आहे. तुला इन्स्ट्रुमेंट नसेल तर तू एखाद्याची मदत घेऊ शकतो. ठीक आहे, त्याच्या बाजूला जा. चल, त्याच्या कशा पद्धतीने तो मोजमाप करत आहे ते पाहून घ्यायचं. हां.